अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 22 जानेवारीला आपल्याला दिवाळी साजरा करायची आहे. का तर अयोध्येमध्ये श्री राम मंदिरामध्ये श्रीरामांची बालस्वरूपातील मूर्तीची स्थापना होणार आहे. तर या दिवशी आपल्याला सगळीकडे दिवाळी आपण साजरा करणार आहोत. तर या दिवशी आलेल्या ज्या अक्षदा आपल्या घरी आल्या आहेत त्याचं काय करायचं याचा व्हिडिओ या आधीच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बघितला नसेल तर नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये 22 जानेवारीला आपल्याला आपल्या मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्याला रात्रभर आपल्या घरामध्ये सर्वांच्या देवघरामध्ये श्रीरामज्योत ही तेवत असली पाहिजे, म्हणजे रात्रभर ती अखंड स्वरूपात आपल्याला लावायची आहे. तर ती कशी लावायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. श्रीरामज्योत आपल्याला लावायची आहे म्हणजे आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कशी तिची मांडणी करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याकडे श्रीरामाची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर काय करावं? तर बघा, राम हे भगवान श्री विष्णूंचेच स्वरूप आहेत आणि भगवान श्री विष्णू हे बालकृष्णाचेच स्वरूप आहेत, म्हणजे यांचं एकच रूप आहे. जर आपल्याकडे श्रीरामाची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर प्रभू श्रीरामांच्याच रूपात असणारे भगवान विष्णू यांचा फोटो किंवा यांचा फोटो तुमच्याकडे असेल आणि तोही नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये असते, तिची तुम्ही स्थापना आपल्या देवघरामध्ये आपल्याकडे असते तर तिची स्थापना आपण आपल्या जिथे आपण आता श्रीरामज्योत पेटवणार आहोत त्या ठिकाणी ही केली तरीही चालणार आहे. तर याला तुम्ही आपल्या देव्हाऱ्यामध्येच ही पूजा करू शकता किंवा श्रीरामज्योत पेटवू शकता किंवा तुम्ही वेगळं सुद्धा करू शकता. तुम्ही चौरंगा घ्यायचा आहे, त्याच्यावर सुंदर असं लाल वस्त्र नवीन घ्या, कारण की ही आपली एक दिवाळीच आहे, तर नवीन लाल वस्त्र घ्यायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला मधोमध तांदूळ ठेवून घ्यायचे आहे. म्हणजे आपण दिव्याखाली बघा एखादी वाटी किंवा डिश ठेवतो ना, तर त्या डिशमध्ये सुद्धा थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचे आहे आणि त्याच्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा कोणता घ्यावा, रात्रभर तुम्हाला दिवा पेटवायचा आहे तर त्या दिवशी तुम्ही दिवसभरात केव्हाही दिवा पेटवला, दिवसा आणि रात्रभर तुम्हाला तो अखंड स्वरूपात पेटवायचा आहे, तर तो पेटला पाहिजे, विझला नाही पाहिजे. या अंदाजाने तुम्ही दिवा घ्या. मग तुम्ही रात्रभर लक्ष देऊ शकत नाही तर रात्रभर तेल तेवढं साचलं पाहिजे. या अंदाजाने तुमच्या घरात जो दिवा असेल तो तुम्ही दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता हा दिवा धुतल्यानंतर वात कशी करणार, तर वात तुम्हाला काय करायची आहे, तो संपूर्ण रात्रभर ती वात जळाली पाहिजे या अंदाजाने खूप छोटी घेऊ नका, थोडी मोठी घ्या. अशी वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये दिव्यामध्ये लावून घ्यायची आहे. आता दिवा जर मध्ये मध्ये आपण वाट ठेवतो त्या स्वरूपाचा असेल तर हरकतच नाही, परंतु एका बाजूने टोक असतं असा दिवा असला तर तो देवतांच्या बाजूने असला पाहिजे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मधोमध तांदूळ ठेवून डिशमध्ये सुद्धा थोडे तांदूळ ठेवायचे, तिला मस्तपैकी फुलांनी सजवायचं आहे आणि त्याच्यामध्ये तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आता दिव्यामध्ये तेल कोणतं घ्यायचं तर तिळाचंच तेल तुम्हाला घ्यायचं आहे आणि या तिळाच्या तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्या अगोदर तुम्हाला ज्या ठिकाणी आपण पूजा मांडली आहे त्या ठिकाणी गणपती बाप्पाची सुद्धा स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाची स्थापना करण्याआधी खाली थोडे तांदूळ म्हणजे त्या चौरंगावर तांदूळ ठेवायचे आणि मग गणपती बाप्पांना पंचामृताने स्नान घालून त्यानंतर त्यांची स्थापना करायची आहे. छानपैकी त्यांना फुल व्हायचं आहे आणि त्यांना तुम्हाला अष्टगंधाचा किंवा तुमच्याकडे चंदन असेल त्याचा टिक्का लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि तुमच्याकडे जी प्रभू श्रीरामांची मूर्ती फोटो असेल तिची स्थापना करण्याआधी सुद्धा खाली छान आसन बनवून घ्यायचंय त्याच चौरंगावर. म्हणजे तुम्हाला जशा पद्धतीने जमेल तशा पद्धतीने साधी भोळी पूजा आपल्याला करायची आहे. आणि नसेलच मूर्ती किंवा फोटो तर मी सांगितले तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही घेऊ शकता किंवा भगवान श्री विष्णूंचा फोटो घेऊ शकता. त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला थोडे फुलं वगैरे ठेवून ती आसन बनवून मग तुम्हाला तो फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. तिला फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या आणि जर मूर्ती असेल तर तिला पंचामृताने स्नान घालून घ्या, स्वच्छ पाण्याने धुवा आणि त्यांना पण तुम्हाला चंदनाचा किंवा अष्टगंधाचा टिक्का लावून घ्यायचा आहे, फुल वाहून घ्यायचंय. आणि ही रामज्योत पेटवताना श्रीरामांचा मंत्र तुम्हाला म्हणायचंय. तुम्हाला जसं जमेल तसं प्रभू श्रीराम की जय म्हणा किंवा जसा मंत्र येत असेल ना साध्या सिंपल पद्धतीने रामाचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला दिवा पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. आणि मनामध्ये एकदम आनंदाचं वातावरण असलं पाहिजे, आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण असलं पाहिजे. ही रामज्योत पेटवल्यानंतर आपल्या घरामध्ये तुळशीजवळ, घराच्या बाहेर, उंबरठ्याजवळ आणि पुढे जागा असेल तिथे पण तुम्हाला दिवे पेटवून घ्यायचे आहे. प्रभू श्रीरामांची अशा पद्धतीने तुम्ही मांडणी झाल्यानंतर, पूजेची मांडणी झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा तर आपल्या घरामध्ये त्या दिवशी जो तुम्ही गोडाधोडाचा स्वयंपाक करणार, नैवेद्य करणार, त्याचाच नैवेद्य आपल्याला प्रभू श्रीरामांना ठेवायचा आहे. तुमच्या घरी गोडाधोडाचे तुम्ही काही बनवलेलं असेल ना त्याचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला ठेवल्यानंतर आपण प्रभू श्रीरामांना त्यांच्या आवडीचे पदार्थांचा नैवेद्य सुद्धा आपण ठेवू शकतो. घरामध्ये लाडू असतील किंवा कोणती बर्फी असेल, गोड काय असेल तेही सध्यापुरतं तुम्ही ठेवून द्या आणि नंतर स्वयंपाक झाल्यावर सुद्धा तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. नैवेद्यावर तुम्हाला तुलसीपत्र ठेवायचं आहे. गणपती बाप्पांच्या नैवेद्यावर कधीही तुलसीपत्र ठेवू नका. गणपती बाप्पांच्या नैवेद्याला तुळशी वर्ज्य आहे, त्याच्यामुळे ठेवायची नाही. आता हा नैवेद्य झाल्यानंतर, अशी मांडणी झाल्यानंतर प्रभू श्रीरामांची आरती तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्या घरातील सर्वांनी मिळून घंटा वाजवून आरती करायची आहे. अगदी जल्लोषाचं वातावरण आपल्या घरामध्ये झालं पाहिजे. अशा प्रकारे श्रीरामज्योत तुम्हाला पेटवायची आहे आणि तिला रात्रभर ती पेटत राहिली पाहिजे एवढं तेल त्याच्यामध्ये तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तेल कोणतं वापरायचं तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा अखंड दिवा रात्रभर पेटवायचा आहे, म्हणजे तो तेवत राहिला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण श्रीरामांची आरती करतो त्यावेळेस तुमच्या घरात भीमसेनी कापूर असेल तर नक्की त्याची आरती करा आणि एक तुपाचा दिवा तुमच्या जवळ त्या ताटामध्ये असणं गरजेचं आहे आणि याची तुम्हाला आरती करायची आहे. अशा पद्धतीने श्रीरामज्योत पेटवायची आहे आणि ही 22 जानेवारी अगदी दिवाळीसारखी आपल्याला साजरा करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच सांगायचं होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.